नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर पंतप्रधान Narendra Modi आज जळगाव दौऱ्यावर होते. यावेळी Narendra Modi यांच्या स्वागताला ठाकरे गटाचा ठाकरे गटाचे आमदार स्वागताला विमानतळावर दिसल्याचे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहे. तर ठाकरे गटाच्या कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या स्वागताला विमानतळावर हजर होते. त्यामुळे उदयसिंग राजपूत हे भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर आज एकीकडे विधानसभा परिषद पक्षनेते आणि शिवसेना नेते अंबादास दानवे विमानतळावर बाहेर आंदोलन करत होते, तर दुसरीकडे आमदार राजपूत नरेंद्र राजपूत Narendra Modi यांच्या स्वागताला विमानतळावर उपस्थित होते. तर ठाकरे पक्ष ठाकरे पक्षाला मुंबईत मोठा धक्का बसणार असल्याचे सांगितण्यात येत आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका शिक्षण समिती अध्यक्ष संध्या जोशी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे यांच्या निकटवर्तीय मान्यता मानल्या जात आहे. तर संध्या जोशी पश्चिम उपनगरातील ठाकरे गटाचा महत्त्वाचा चेहरा होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईत हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, संध्या जोशी या मुंबईत महान विकास महानगरपालिका वार्ड क्रमांक अठरामधून तीन वेळा नगरसेविका राहिल्या होत्या. याविषयी काय मत आहे आपलं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.